मी आज जो हा व्हिडिओ बनवत आहे तो पूर्ण पहा, खूप गरजेचा व्हिडिओ आहे हा. आत्ता YouTubeचे नवीन अल्गोरिदम आलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप चेंजेस केलेले आहेत. जे आधीचे अल्गोरिदम होते त्याच्यामध्ये वॉच टाईम आणि व्ह्यूज याला जास्त इम्पॉर्टन्स दिले होते, पण आत्ताचे जे New Algorithm आलेले आहे त्याच्यामध्ये चेंजेस झालेले आहेत. आधी वॉच टाईम कंप्लीट होणं, सबस्क्रायबर जास्त असणं आणि त्याचबरोबर व्ह्यूज जास्त असणं गरजेचं होतं. पण आत्ताच्या अल्गोरिदममध्ये यासोबतच अजून काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत. तर न्यू अल्गोरिदममध्ये पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवता त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये तुमचं प्रोडक्ट पण ॲड करता, पण ते प्रोडक्ट सेल होत आहे का किंवा लोक ते परचेस करत आहेत का, तरच YouTube त्या व्हिडिओला अधिक प्रमाणात पुढे पाठवणार आहे. जर तुमचा व्हिडिओमधील जर प्रोडक्ट जास्त विकलं जात नसेल तर तो जो व्हिडिओ आहे तो फ्रीज केला जाईल, म्हणजे जो जास्त लोकांपर्यंत पोहोचवला जाणार नाही. तर त्याचबरोबर सेकंड जे आहे की तुमच्या व्हिडिओला किंवा शॉर्ट्सला लाईक पण येणं गरजेचं आहे आणि कमेंटसुद्धा येणं गरजेचं आहे. या दोन गोष्टी असतील तरच तुमचा व्हिडिओ YouTube पुढे पाठवणार आहे, म्हणजे त्याचे व्ह्यूज वाढवणार आहे. आधी असं होतं की थंबनेल गरजेचं असायचं, त्याचबरोबर वॉच टायमिंग गरजेचं असायचं आणि तुमचा व्हिडिओ किती लोकं बघतायत हे सुद्धा इम्पॉर्टंट असायचं. पण या गोष्टी इम्पॉर्टंट आहेतच, पण त्याचसोबतच की तुमच्या व्हिडिओला आता लाईक्स किती येत आहेत, त्याला लोकं शेअर्स किती करतायत आणि त्याचबरोबर कमेंट किती येत आहेत, तर हे पण पाहत आहेत. तर हे जे New Algorithm आहेत हे आता 2025ला अपडेट झालेले आहेत. YouTube क्रिएटर्सचा जो चॅनेल आहे त्याच्यावर त्यांच्या एम्प्लॉईने हा video new algorithm related upload केलेला आहे. तर आधीचे 3 पॉईंट इम्पॉर्टंट होतेच होते, तर त्यामध्ये आणखीन त्यांनी 2 पॉईंट ॲड केले आहे. तर आत्ता जे न्यू क्रिएटर्स आहेत त्यांना व्हिडिओ बनवणे, ते पण एकदम आकर्षक अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ बनवणे, थंबनेल चांगले लावणे, त्याचबरोबर व्ह्यूज चांगले येणे, कमेंट आणि लाईक पण होणे, या 5 गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आणि या 5 गोष्टी जर व्हिडिओला असतील किंवा व्हिडिओमध्ये असतील तरच तुमचा व्हिडिओ जास्त पुढे शेअर केला जाईल YouTubeच्या थ्रू. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवूनच व्हिडिओ बनवावे लागणार आहेत.